आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळे तालुका व जिल्ह्याच्या अतिवृष्टी बाधित म्हणून समावेश शेतकरी कमलेश भामरे यांनी माजी आमदार कुणाल पाटील यांचे मानले आभार. धुळे तालुक्यात गेल्या महिन्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या संदर्भात शेतकरी बांधव यांनी आमदार कुणाल पाटील यांची भेट घेऊन नुकसान भरपाई संदर्भात चर्चा केली होती. तसेच आमदार कुणाल पाटील यांनी शेतकऱ्यांना आश्वासित केले होते की लवकरात लवकर सरकारच्या वतीने मदत करण्यात येईल. या संदर्भात राज्यातील आणि पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्याचा शासन निर्णय जाहीर केला आहे. बाधितांमध्ये धुळे तालुका व जिल्ह्याचा समावेश करून अतिवृष्टीच्या विशेष पॅकेज व सवलती लागू कराव्यात अशी मागणी माजी आमदार कुणाल पाटील यांनी नाशिक येथे झालेल्या भेटीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्र्यांनी धुळे तालुका आणि जिल्ह्याचा अतिवृष्टी व पूर आपत्ती बाधित म्हणून समावेश केला असून याबाबतचा शासन निर्णयही शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पारित केला आहे. त्यामुळे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मागणीला यश आल्याने शेतकरी कमलेश भामरे यांनी माजी आमदार कुणाल पाटील यांचे मानले आभार.
नाव कमलेश भामरे. महाराष्ट्राच्या इतिहासातली अतिवृष्टीची व नुकसानीची सगळ्यात मोठी मदत एकतीस हजार कोटींची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केली. त्यात महाराष्ट्रातल्या एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश झाला, पण त्यात प्रचंड अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेल्या धुळे जिल्ह्याचा समावेश त्यामध्ये नव्हता. मग आम्ही शेतकऱ्यांनी माननीय माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की माननीय मुख्यमंत्र्यांशी दहा तारखेला माझी भेट होणार आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी बाबांची भेट झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्य शासनाला आदेश करून सुधारित जी आर काढला व त्या जी आरमध्ये आमच्या धुळे जिल्ह्याचा समावेश झाला, त्या धुळे तालुक्याचाही समावेश झाला. शेतकऱ्यांची प्रचंड मोठी नुकसान झालेले होते. आज शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, सगळ्या हातातोंडाशी आलेला घास गेलेला होता व दिवाळीच्या तोंडावरती त्यांची दिवाळी कशी गो गोड होईल हे आम्हाला संकटात असताना माननीय कुणालबाबा पाटील आमच्यासाठी धावून आले व त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना धुळे जिल्ह्याचाही आणि त्या तालुक्याचाही समावेश करून घेतला. त्या त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने माननीय कुणालबाबा पाटील यांचे आम्ही जाहीर आभार मानतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.